तुम्ही बघू शकता, एकदम असं घनदाट असं जंगल झालेलं आहे. काय वातावरण आहे, थोडी भीती तर वाटते. त्याच्यामध्ये ना असे छोटे छोटे मासे पण आहेत, त्याच्यामुळे जर तुम्ही असे पाय टाकून बसलात ना, तुम्हाला चांगलेच पेडिक्युअर पण याच्यामध्ये मिळून जातं. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता मी आहे कोकणातील माझ्या गावाला म्हणजे मिठबावला आणि मागे आहे तो आमचा हा वळ आणि वळाच्या पाण्याचा आवाज तुम्हाला ऐकायला येत असेल. कधी कधी कसं असतं ना, एखादी गोष्ट आपल्याकडे असते ना तर ती आपण ग्रँटेड घेतो. म्हणजे कसं आहे की लोकांना असं पाणी, असा वळ, या वळाच्या पाण्यामध्ये मजा करण्यासाठी भरपूर मजा येते. पण घराच्या एवढं जवळ आहे तर त्याच्यामुळे मला तर एवढं काय वाटतच नाही. त्याच्यामुळे आम्हाला तर समुद्र पण जवळ आहे, त्यामुळे मी आता सहसा येत नाही. पण लहानपणी मात्र मी खूप वेळा यायचो आणि त्यावेळी भावांबरोबर बहिणींबरोबर यायचो, इकडे ज्या पाण्यात मजा करायचो, कारण लहान मुलांसाठी एवढं पाणी भरपूर आहे. बघा, जर तुमची मुलं एक 4-5 वर्षाची असतील, 6-7 वर्षाची असतील तर बघा हे असं पाणी, इथे जरा पाणी शांत आहे एकदम, याच्यामध्ये बसून पोहायला, पाण्यामध्ये उड्या मारायला वेगळीच मजा. इकडे आता माझ्याबरोबर हिरो पण आलेला आहे, टॉमी. आता मला सध्या तरी याची कंपनी आहे, प्रेरणा नाही आहे, तर सध्या हाच माझ्याबरोबर सगळीकडे फिरत असतो. आणि आता जुलैमध्ये आलो आहे, त्यामुळे कोण जास्त भाऊ किंवा बहीण पण नाही आहेत, कझिन्स वगैरे. आता फक्त गोटल्या आहे, पण गोटल्या जरा आज सोमवार आहे, तो जरा सकाळी सकाळी पूजेमध्ये बिझी असतो, त्याची एक सागर संगीत पूजा असते. पण हे बघा ना, याच्यामध्ये ना असे छोटे छोटे मासे पण आहेत, त्याच्यामुळे जर तुम्ही असे पाय टाकून बसलात ना, तुम्हाला चांगलेच पेडिक्युअर पण याच्यामध्ये मिळून जातं. आणि आत्ता तरी ना तुम्ही बघू शकता एकदम असं घनदाट असं जंगल झालेलं आहे. म्हणजे पूर्वी पण होतं, पण पूर्वी ना इथे मोठ्या प्रमाणात माणसं असायची, त्याच्यामुळे कसं होतं हे सगळं मेंटेन असायचं, म्हणजे असं पूर्णच्या पूर्ण जंगल जंगल व्हायचं नाही. आता दिवसेंदिवस कसं तुम्हाला माहिती आहे, गावामध्ये माणसं कमी झाली, तर त्याच्यामुळे आता एवढ्या बघा असं काही ना काहीतरी पडत राहतं. आता हा तर माझ्या मागेच लागलाय, ए बाबा जास्त पुढे येऊ नको. ॲक्च्युली कसं आहे ना की या ठिकाणाच्या ना बऱ्याच मेमरीज पण आहेत, त्याच्यामुळे त्यातलीच एक मेमरी आहे ना की ना इकडे ना एक गूर आहे ना, ते असंच मरून पडलेलं, म्हणजे गाय होती की बैल होता माहिती नाही, छोटा, ओके. आणि असं म्हणायचं की इथे ना एक मोठं सरपटणारा आहे, ओके, तर त्याच्यामुळे भीती वाटते कधी पण. आता याची पण मला जरा भीतीच वाटते. हा आला माझ्याबरोबर. बरं बघा, आता हा बेडूक होता, बेडूक समजलात ना, मला मग असे वाटलं की सरडा होता. तर असे ते बेडूक ना असे तिकडे आहेत आणि ते बेडूक ना असे जवळ गेल्यावरती उड्या मार, ए इकडे जाऊ नको, चल इकडे, चल इकडे. आता याचं नाव काय ठेवायचं अजून ठरत नाही मला, तर आता याचं नाव ना टॉमीच ठेवायचं वाटतंय. काय करूया, टॉमीच ठेवूया का? ए बाबा ए चल लवकर मागे, चल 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 इकडे इकडे. कारण त्याच्यामुळे ना तेव्हापासून ना माझ्या मनामध्ये तरी भीतीच बसली आहे थोडीफार. लहानपणी नाही वाटायची एवढी, ओके. सो इथे तरी नाही वाटायची. हे बघा ना, इथे मासे बघा हे छोटे छोटे, आणि चटणीचे मासे पण इथून बरेच चढतात. पण आता काय आमच्याकडे चटणीचे मासे तिकडे जिकडे शेत आहे ना तर तिकडेच पकडायला जातात, कारण तिकडे मोठ्या प्रमाणात मिळतात. तर इकडे वळामध्ये पकडण्याची गरजच भासत नाही. त्यामुळेच बघा झाडी बिडी कसं जंगल मंगल झालेलं आहे एकदम. आणि याच्यावरून ना अजून एक आठवण झाली ती लहानपणीची. मस्तपैकी ना एकदा ना भरपूर पाऊस पडत होता आणि मी आणि आई वडील घरीच होतो इकडे, म्हणजे जूनची सुरुवातीचे दिवस असतील, आणि त्यावेळी वळाला पाणी पण आलेलं. आणि माझी आई ना सहसा घराच्या बाहेर पडत नाही गावाला आला तरी, म्हणजे समुद्र आहे 50 मीटरवरती, पण एक महिना इथे राहील पण कधी समुद्रावरती पण येणार नाही. हा काहीतरी देवळामध्ये फंक्शन आहे किंवा कोणा रिलेटिव्हकडे जायचं आहे तर मात्र घराबाहेर पडेल. आणि कसं आहे की त्यावेळी ना शाळा 13 जूनला सुरू व्हायची आणि आई वडील दोन्ही शिक्षक असल्यामुळे त्यांना तोपर्यंत सुट्टी असायची आणि आम्ही एकदम टोकापर्यंत, म्हणजे 11-12 तारखेला मुंबईत जायचो. ओके, म्हणजे मुंबईत पोहोचल्या पोहोचल्या शाळा चालू व्हायची, अशी काहीशी परिस्थिती होती. आणि त्यातलाच एक दिवस होता, मला असं वाटतं मी एक 2-3 वर्षाचा होतो. आणि त्या दरम्यान ना एक दिवस खूप पाऊस झाला आणि मग आई वडील पण दोघे फिरायला बाहेर पडलेले छत्री घेऊन, त्यांच्याबरोबर शेपूट मी पण. आणि मग आम्ही मस्तपैकी इकडे या वळातून असे चालत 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 पुढेपर्यंत गेलो आणि पुढे ना एक बांध आहे आणि त्या बांधाला ना म्हणजे बांध घातल्यामुळे ना तिथे भरपूर पाणी जमतं, म्हणजे वडिलांच्या छातीभर वगैरे पाणी वगैरे होतं. तर वडील मला पाण्यात घेऊन उतरलेले आणि त्या माझ्या पायाला काहीतरी चावलं. आता काय चावलं ते मला माहिती नाही, पण माझ्या डोक्यात तेवढंच बसलं की अरे बाबा नाही ना, पाण्यात साप आहे, साप आहे. ओके, आणि गावाला आल्यानंतर सापाच्या एवढ्या गोष्टी ऐकलेल्या असतात ना आणि भूताच्या, तर स्पेशली लहान मुलांच्या मनामध्ये तर ती भीतीदार जमलेली असते. त्याच्यामुळे मी बाहेर पळून आलो आणि नंतर काय मी पाण्यात गेलो नाही. पण येस, अशा काही काही विविध मेमरीज आहेत ना, तर त्या नेहमीच राहतात. ओके, की हा अशा काही विविध मेमरीज आहेत ना, तर त्या नेहमीच तुमच्या माइंडमध्ये राहतात. ओके, सो त्यातलीच एक मेमरी, ओके, खूप लहानपणीची आहे, अस्पष्ट आठवते, पण येस आठवत तर राहते. तो आता मजा वाटते, छान वाटतं याला ॲक्च्युली. असं नुसतं ना कधी कधी असं वाहतं पाणी आहे ना आणि एकदम शुद्ध पाणी आहे, तर त्याच्यामुळे बघा ना असं शुद्ध वाहतं पाणी, त्यामुळे एवढं भारी वाटतं ना, एकदम ट्रान्सपरंट आहे. असं वाटतं इथेच फतकल मारावी, नाहीतर सकाळी ना इथेच आंघोळीला यावं, काय म्हणता. आणि माझे बरेचसे मित्र वगैरे येतात ना, तर कधी कधी ते समुद्रावरती जायचं पण कंटाळा करतात. त्यांना जर मस्तपैकी रिलॅक्स करायचं असेल ना, तर इथेच येऊन बसणार असे पाण्यामध्ये पाय वगैरे सोडून, आणि इथेच पार्टी चालू होते, काय म्हणता. ओके, सो पार्टी करण्यासाठी आयडियल डेस्टिनेशन आहे. ओके, इथे पण एक जागा आहे, पुढे पण एक जागा आहे. ओके, तर तिथे पण बरेचसे जण बसतात. तर तेवढंच आहे की जरी तुम्ही अशा ठिकाणी पार्टी केलात तरी जास्त घाण करू नका, एवढंच मी तुम्हाला सांगेन. बाकी बघा ना काय वातावरण आहे, का मस्त असं घनदाट जंगल आहे. थोडी भीती तर वाटते. ओके, मला जास्त भीती फक्त एकाच गोष्टीची वाटते, ते म्हणजे सरपटणाऱ्या प्राण्याची, बाकी काय नाही. कारण इकडे पण बघा ना, हे असे मोठमोठे हॉल आहेत आणि याच्यातून कधीही कोणीही बाहेर येऊ शकतं, विषारी बिनविषारी. तर त्याच्यामुळे एक भीती वाटत राहते. पण थोडी थोडी मच्छर पण आहे आणि त्याच्यामुळे पाण्यातच राहावं असं वाटतं. हे बघा, असं जरा डोपरवर पाण्यात गेलं ना की बरं वाटायला लागतं. सो बघा असं काहीसं वातावरण आणि ही जुनी अशी झाडं. ओके, याच्या बाजूला ना बरीचशी आंब्याची झाडं पण होती आणि याच्यातून ना मे महिन्याच्या एंडला तुम्हाला माहिती आहे बरेचसे जे आपले गावठी आंबे असतात ना ते रेडी होतात. तर मग ते आंबे ना या व्हाळामध्ये पडायचे आणि ते असे वाहत वाहत पण यायचे, तर ते पण बघितलेलं आहे. बाकी बघा घनदाट जंगल. पूर्वी या कुणग्यांमध्ये पण आमची भातशेती होती, तर तिथे भातशेती चालायची आणि इथे पण भातशेती चालायची. मी इथून ना क्रॉस करून तिकडे जायचो आणि इथे ना त्यांना असा एक वेगळाच किडा होता, मोठा किडा होता. म्हणजे तो ना असा हळूहळू चालतो बघा ना, त्याला म्हणजे बरेचसे पाय असतात, तर तो असं इथे होता आणि त्याला बघून मला एवढी भीती वाटलेली, त्याच्यामुळे मी पलीकडे पण नाही गेलो. अशा काय लहानपणीच्या अशा विविध मेमरीज असतात ना छोट्या छोट्या, की जेवढं लक्षात राहील ना तेवढं आता असं वाटतं की काही गोष्टी विसरलोय, काही गोष्टी लक्षात आहेत, बोलायला लागल्यावर आठवावं लागतं. ओके, पण यार मजा यायची. सगळ्यांना थोडं थोडं मिस करत राहतो मी इथे आल्यावरती, कझिन्स ना सगळ्या. मी पण आज बऱ्याच दिवसानंतर आलोय टू बी ऑनेस्ट. <laughs> पूर्वी वळामध्ये वेगळ्या कारणांसाठी पण यायची, पण ते कारण वेगळं होतं, त्याच्याबद्दल आपण न बोललेलं बरं. ओके, सो मला असं वाटतं ज्यांच्या गावामध्ये वळ आहे त्यांना माहिती असेल. आणि बघा, सो असाच हे सगळं पाणी वाहत वाहत ना आपल्या मळ्यामध्ये जातं. म्हणजे जिथे शेती आहे तिकडे शेती होते आणि तिकडे आमची भातशेती व्हायची. आता तिकडे भातशेती एवढी होत नाही, कारण आता कोण माणसंच राहिली नाहीत. ओके, मी मधून मधून येतो आणि आता फक्त रुपेश आहे, पण रुपेश पण मुंबईलाच असतो जास्त करून. ओके, तर त्याची आई आणि त्याची बहीण आहे फक्त. सो मोस्टली तरी तेवढीच माणसं आहेत. सो काय नाही, एक छोटासाच व्हिडिओ होता कोकणातील आपल्या वळाचा. ओके, सो बरं वाटलं मला इथे येऊन. ओके, आता मी पण थोडा शांतपणे इथे बसतो, निसर्गाचा जरा आस्वाद घेतो, काही जुन्या आठवणींना उजाळा देतो. आणि जर तुम्हाला काही आठवणी आठवलेलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.